राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची सातारा सिव्हिल हॉस्पिटलला अचानक भेट. जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना चांगल्या आरोग्य सेवा द्या, आरोग्य मंत्र्यांच्या जिल्हा शल्यचिकित्सकांना सूचना. जिल्हा रुग्णालयातील आरोग्य सेवेबद्दल मंत्री आबिटकरांनी रुग्णालय प्रशासनाचं केलं कौतुक. राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर सर्वच मंत्र्यांनी आपले पदभार स्वीकारून कामाला जोरदार सुरुवात केली आहे. याच धर्तीवर राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी देखील राज्यातील आरोग्य यंत्रणा सुधारण्यास सुरुवात केली असून त्यांनी सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयाला अचानक भेट देऊन जिल्हा रुग्णालयातील आरोग्य सेवेची पाहणी केली. कोणत्याही अधिकाऱ्यांना याबद्दलची माहिती न देता मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेल्या अचानक भेटीमुळे सातारा जिल्हा रुग्णालय प्रशासनाची चांगलीच भंबेरी उडाली होती. मात्र सातारा जिल्हा रुग्णालयातील रुग्णांना मिळत असलेली आरोग्य सेवा पाहून त्यांनी सातारा जिल्हा रुग्णालयातील सर्वच अधिकारी आणि डॉक्टरांचं कौतुक देखील केलंय आणि यापुढे अशाच पद्धतीनं आरोग्य सेवा देणाऱ्या रुग्णांना अशा सूचना देखील त्यांनी आरोग्य प्रशासनाला केल्या. आगामी काळात राज्यातील सर्व जिल्हा शासकीय रुग्णालयातील रुग्णसेवा ह्या अद्ययावत करून रुग्णांची होणारी हेळसांड थांबवणार आहोत आणि गोरगरीब जनतेला हक्काची आणि अद्ययावत रुग्णसेवा देणार आहोत, असं मत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलं.